आज काय करूया, कैरी आहे तर कैरीची कढी करायची आहे. असली मस्त लागते ना, अगदी एक थोडा साहित्यात तयार होते आणि करायला गेलं की अशी अशी पटकन होते. असं उन्हाळ्यामध्ये जिभेला चव नसते हे तर सगळ्यांनाच होतं. गरम गरम भात आणि त्याच्यावर हे कैरीचं सार असलं भारी लागतं ना, असं तिखट चटपटीत जिभेची चव वाढवलीच म्हणून समजा. शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय कैरीची कढी. कैरीची कढी करण्यासाठी आपल्याला लागेल एक कैरी. आता वाटण करायचं आहे, त्यासाठी आपण घेतला आहे 1 कप ओल्या नारळाचा चव, पाव कप कोथिंबीर, 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 6-7 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ. फोडणीसाठी लागेल 1 चमचा तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, कढीपत्ता, 2 ते 3 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा गूळ आणि चवीप्रमाणे मीठ. आता पहिल्यांदा कैरीचे पातळ तुकडे करून घ्यायचे. इथं मी एक तोतापुरी कैरी घेतली आहे. गावठी कैरी असेल तर अर्धी पुरेशी होते. कैरीचं साल काढायचं आणि त्याचे असे पातळ काप करायचे. तर इथं कढीसाठी कच्ची कैरी वापरली जाते, पण ही कैरी बघा अशी अर्धवट पिकलेली आहे, म्हणजे गाभुळलेली कैरी आहे, त्यामुळं कढीची चव अजून मस्त येणार आहे. कैरीचे साल काढून याचे असे पातळ पातळ काप केले, हे बघा असे. आता यातले थोडेसे काप मी बाजूला ठेवतीये. आता उरलेले काप आपण कुकरमध्ये काढूयात. त्यामध्ये 1 कप पाणी घालू आणि याची 1 किंवा 2 शिट्टी करू. कुकर होतोय तर वाटण करूया. मिक्सरच्या भांड्यात घेऊयात ओला खोबऱ्याचा चव, कोथिंबीर, तांदळाची पिठी, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, जिरं, हळद, मीठ आणि थोडंसं पाणी घालू आणि याला बारीक करून घेऊ. आणि हे घ्या, आपलं कढीचं वाटण तयार झालं आहे. मस्त रंग आला ना. दुसरीकडे कुकर उघडून बघूयात. तर हे बघा, कैरी छान शिजलेली आहे. लगेच फोडणी करू. फोडणीसाठी पातेल्यामध्ये घेऊयात 1 चमचा तेल. तेल गरम झालं, आता घालूया मोहरी. मोहरी तडतडू द्या, मगच यामध्ये घालायचे जिरं, हिंग, कढीपत्ता आणि थोडासा ठेचलेला लसूण. आता लसूण थोडासा परतून घ्यायचा. हे बघा, लसूण छान खरपूस परतला. आता तयार केलेलं वाटण घालायचं आणि खूप जास्त नाही बरं का, अगदी 3 ते 4 मिनिटं परतून घ्यायचं. कढीचं वाटण खूप जास्त तेल सुटेपर्यंत परतायचं नाही, नाहीतर काय होतं, नारळाचं तेल सुटतं आणि कढीवर तेलकट थर येतो, तो चांगला लागणार नाही. तर हे घ्या, वाटण अगदी 3 ते 4 मिनिटं परतलं. आता यामध्ये घालूयात बाजूला ठेवलेले कच्च्या कैरीचे तुकडे. याला 1 मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. कच्ची कैरी परतली. आता यामध्ये शिजवून मॅश केलेली कैरी घालायची, गरजेनुसार पाणी घालायचं आणि याला मस्त उकळी आणायची. कढीला बघा मस्त उकळी आली आहे. गॅस कमी करूयात आणि मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं उकळून घेऊ. कढी 5-6 मिनिटं मस्त उकळली. आता यामध्ये घालूयात गूळ आणि चवीनुसार मीठ. गरज लागली तर मीठ घाला. याला मिसळून घ्यायचं आणि 2 मिनिटं मंद आचेवर उकळून द्यायचं.
2 ते 3 मिनिटं आपली कढी मस्त उकळली आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर पेरूयात आणि हे घ्या, वाफळत्या भातासोबत खाण्यासाठी आपली चटकदार कैरीची कढी तयार. तर मस्त चटपटीत कैरीची कढी तयार झाली आहे. उन्हाळ्यामध्ये जर तुम्हाला जिभेला चव आणायची आहे, पटकन काहीतरी करायचं आहे, फार वेळ किचनमध्ये थांबायचं नाही आहे, एकीकडे कुकर लावायचा, त्याच्यासोबतच कैरी उकडायला ठेवायची, तोवर वाटण करायचं, पटकन फोडणीला घालायची आहे ना, एकदम झटपट रेसिपी. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.